नमस्कार, Ramas Creative Class तुमचे स्वागत आहे. आजचा आपला फ्री basic mehendi क्लासचा एकोणीसावा दिवस आहे आणि मी तीन चार दिवस झाले व्हिडिओ बनवत नाही, कारण की मला बरोबर Mehendi भेटली नाहीये. Mehendi खूपच लूज होते किंवा ती एकदमच घट्ट होते, जुनी Mehendi असल्यासारखी आहे. मी तीन चार कोन आणलेत पण ते बरोबर बसत नाही, त्याच्यामुळे मी बनवले नाही. पण आता त्यांनीच मी तुम्हाला एकदा दाखवते. तर सर्वात अगोदर आपण आज बोटांवरच्या मेहंद्या पाहणार आहोत, डिझाईन पाहणार आहोत. मी तुम्हाला डायरेक्ट मेहंदीनेच काढून शिकवणार आहे. तर आपण दोन ह्या रेषा मारून घेतल्या आणि त्याला अर्धा असा गोलाकार आकार दिलेला आहे, म्हणजे सी असा जॉईन केलेला आहे. आणि त्याच्या बरोबर मध्ये आपल्याला असे हे रेष मारून घ्यायचे, त्याला एक बॉर्डर द्यायची आहे. डिझाईन आपल्याला बरोबर तुम्हाला कळावी म्हणून मी बरोबर काढायचा प्रयत्न करते, पण मेहंदीचा कोन बरोबर नाहीये, त्याच्यामुळे जराशी Mehendi तुम्हाला व्यवस्थित वाटणार नाहीये. पण जेव्हा माझ्याकडे व्यवस्थित Mehendi येईल तेव्हा मी तुम्हाला हातावरचे डिझाईन शिकवेल. पण आता आपण बोटावरची डिझाईन पाहूया. तर इथे मी तीन रेषा अशा अर्ध्या गोलाकार मारून घेतल्यात, त्यामध्ये आपण हम्प्स असे ठेवणार आहोत, काढणार आहोत. हम्प्सच्या नंतर आपण त्याच्यावरती एक बॉर्डर देणार आहोत. आपण जेव्हा बॉर्डर देतो ना ती अगदी जवळ असते, थोडासाच गॅप असतो. त्याच्यानंतर आपण इथे आणखीन एक बॉर्डर देणार आहोत आणि इथे आपल्याला डिझाईन काढायची आहे, त्याच्यामुळे जरासं लांब असं आपल्याला अंतर ठेवून इथे ही रेष मारून घ्यायची आहे. त्याच्यावरती आपल्याला एक बॉर्डर द्यायची आहे. आता इथे जे आहे ना, जी जागा रिकामी आहे तिथे आपण Mehendi भरून घेणार आहोत. आणि इथे जे आहे थोडीशी जागा रिकामी आहे बॉर्डर आणि त्या हम्प्सच्या मध्ये, तिथे आपण Mehendi भरून घ्यायची आहे. आणि इथे आपण ह्या अशा छोट्या छोट्या ह्या रेषा मारून घ्यायच्या आहेत. तर माझा मेहंदीचा कोन बरोबर नाहीये, त्याच्यामुळे एवढं खास आपल्याला ही डिझाईन दिसणार नाहीये, पण तरी तुम्ही याची प्रॅक्टिस करा. आता इथे खाली आपल्याला डिझाईन काढावी लागणार आहे, त्याच्यासाठी एवढी जागा ठेवायची आहे आणि दोन रेषा या मारून घ्यायच्या आहेत. आता इथे मी ज्या तुम्हाला ए बी सी डी ज्या शिकवल्या आहेत ना डिझाईन, त्यापैकी एक तुम्ही घेऊ शकता. इथे मी ह्या सरळ रेषा मारून घेते.
अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं हे आपण वाढवून घेऊया. आता इथे आपण हे प्लेन नाही सोडू शकत, त्यासाठी इथे आपण अशा पद्धतीने ही डिझाईन काढून घ्यायची आहे. आपण येस शिकलेलो होतो तसाच आपण हा येस काढायचा आहे आणि पाठीमागून त्याला गोलाकार आकार देऊन हे इथे जॉईन करून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण बिंदू द्यायचे आहेत, एक मोठा बिंदू, त्याच्यानंतर छोटे छोटे बिंदू द्यायचे आहेत. तर ही आपली ही एक डिझाईन तयार होते अशा पद्धतीने. आता हा आपण दुसऱ्या बोटावरची डिझाईन पाहूया. त्या आपण पानं शिकलो होतो त्या पानापैकी कोणतेही पान एक तुम्ही घेऊ शकता आणि इथे आपण त्याच्यापासून ही डिझाईन तयार करू शकतो. तर मी हे पान घेतलेलं आहे. आपण जेवढी पानं शिकलो आहोत ना त्यापैकी प्रत्येक पान घ्या आणि तुम्ही बोटावरची इथे असं डिझाईनची प्रॅक्टिस करा. तर इथे आपण तीन पानं घ्यायची आहेत. त्यानंतर इथे आपण पानाचा आकार सुद्धा त्यांना द्यायचा आहे. आता याच्या बाजूला मी आणखीन काही डिझाईन काढणार नाही, त्याच्यामुळे मी पानं मोठी घेतलेली आहेत. जर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही बाजूला आणखीन काही डिझाईन काढणार आहात तर तुम्ही पानाचा आकार जो आहे तो छोटा घेऊ शकता आणि मग बाजूला सुद्धा तुम्ही डिझाईन काढू शकता. पण शिकताना तुम्ही फक्त अशी मोठी पानं घ्या, म्हणजे तुमचा वेळ वाचेल आणि तुमची प्रॅक्टिस सुद्धा होईल. आता तुम्हाला डिझाईन व्यवस्थित असं वाटेल की बरोबर काढली नाहीये, पण आता मेहंदीचाच माझा प्रॉब्लेम आहे, मेहंदीच्या कोनचा, त्याच्यामुळे काही करू शकत नाहीये. तरी पण मी तुम्हाला इथे हळूवारपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की जेणेकरून, अ, आपले जे डे आहेत ते वेस्ट होऊ नये आणि तुम्हाला हे कळावं आणि तुम्ही त्याची प्रॅक्टिस करावी म्हणून. तर अशा पद्धतीने इथे आपण पानं काढून घेतलेली आहेत. आणखीन एक आपण बोटाची डिझाईन पाहूया. त्यासाठी इथे आपण ह्या रेषा काढल्यात, त्याला एक बॉर्डर दिले आणि याच्यावर आपण जो जिलेबीचा आकाराचा स्पायरल काढला होता तो काढायचा आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला काही डिझाईन काढायचे आहेत. तर डिझाईनसाठी आपल्याला अंतर ठेवायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्याला गोल असा आकार द्यायचा, म्हणजे स्पायरलचा जो आकार आहे ना त्यानुसारच द्यायचा आहे. आणि त्याच्यावरती पण आपल्याला बॉर्डर काढायची आहे, एकदम कमी तिथे जागा ठेवायची. आता इथे मध्ये आपण हम्स काढणार आहोत.
तर इथे हम्स आणि ती बॉर्डर याच्यामध्ये जे काही थोडीशी जागा राहते तिथे आपण Mehendi भरून घ्यायची आहे. मग तिथे छान अशी ही डिझाईन तयार झाली. त्यानंतर इथे जे आहे ना इथे आपण सर्व भरून घ्यायची आहे Mehendi. इथे खाली सुद्धा आपल्याला डिझाईन काढायची आहे. आपण जे ए बी सी डी मध्ये ज्या काही डिझाईन पाहिल्या आहेत ना त्याच्यापैकीच एक डिझाईन आपण इथे काढणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे आपण चेक्स काढायचे आहेत. तर चेक्स कसे काढायचे हे आपण अगोदर शिकलो होतो आणि त्याच्यापैकी एखादी डिझाईन तुम्ही इथे घ्या आणि ती याच्यामध्ये भरा. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या आणि मी हा जो व्हिडिओ आहे यूट्यूबवरचा त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक देईल, म्हणजे तुम्हाला तो शोधायला बरं पडेल. तर अशा पद्धतीने हे चेक्स काढून घ्यायचे आहेत, तुम्ही सर्व भरून घ्या. चेक्स कसे भरायचे हे आपण छान प्रकारे शिकलेलो आहोत, पण जर तुम्हाला कळालं नसेल, तुम्ही व्हिडिओ पाहिला कळालं नसेल तर प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्या पद्धतीने पुन्हा मी तुम्हाला शॉर्ट असे हे व्हिडिओ देऊ शकते. काही शॉर्टसुद्धा टाकलेले आहेत, त्याचासुद्धा तुम्ही ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता इथे चेक झाल्याच्या नंतर खाली सुद्धा आपल्याला काहीतरी डिझाईन द्यावे लागेल, म्हणजे ते पूर्ण भरल्यासारखं वाटेल. आपण जे येसची प्रॅक्टिस केलेली होती ते तिथे आपण करायचं आहे, म्हणजे इथे छान असं आपण डिझाईन देऊ शकतो. इथे आपण डॉट देऊ शकतो किंवा लीव्स काढू शकतो, वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर आता आपण चौथी डिझाईन पाहूया. तर इथे आपण क्रॉसमध्ये ह्या आपल्या ह्या रेषा काढायच्या आहेत आणि इथे वरती आपण जो सी आकार शिकलो होतो ना तोच द्यायचा आहे, पण असं जॉईंट करून द्यायचा आहे एकमेकांना, खाली जॉईंट नाही करायचा. आणि मग इथे आपण हे पुन्हा हे व्यवस्थितपणे करून घेतलेलं आहे आणि इथे आपण डॉट देऊया. वेगवेगळ्या डिझाईन तयार करायच्या. आता मी इथून तुम्हाला डिझाईन देते, जेणेकरून जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा तुमच्याकडे ह्या डिझाईन असल्या पाहिजे, म्हणजे तुम्ही ते पाहून पटापट करू शकता. आणि त्यानंतर इथे आपल्याला पुन्हा एक तिरकी रेष द्यायची आहे आणि त्याला एक बॉर्डर द्यायची आहे आणि इथे आपल्याला रेषा ह्या काढून घ्यायच्या आहेत. यानंतरचा जो व्हिडिओ असेल त्यामध्ये मी तुम्हाला पेनाने शिकवणार आहे की कोणत्या कोणत्या डिझाईन आहेत आणि त्याचबरोबर आणखीन काही डिझाईन सुद्धा तुम्हाला दाखवेल, जेणेकरून तुम्ही त्याची प्रॅक्टिस कराल.
सुंदर अशी ही डिझाईन तयार होते पहा. आता इथे पण आपल्याला अशाच पद्धतीने क्रॉसमध्ये एक रेष काढून घ्यायचे, त्याला एक बॉर्डर द्यायचे आणि जसं आपण वरती केलेलं आहे तसंच आपण खाली सुद्धा असंच करायचं आहे. क्रॉसमध्ये ह्या अशा रेषा काढून घ्यायच्यात. खूपच लांब नाही आणि खूपच जवळ नाही, असं हे आपलं अंतर असलं पाहिजे, म्हणजे छान असं दिसलं पाहिजे. मेहंदीचा कोन इतका बरा नाही तरी पण त्याच्यापासून छान अशी डिझाईन तयार होत आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे सुद्धा थोडंफार भरून घ्यायचं आहे, जेणेकरून वरची जागा खाली राहणार नाही, भरून दिसेल सर्व. तर इथे आपण डॉट देऊया. ही एक आपली डिझाईन तयार झाली. आता पाचवी डिझाईन आपण घेऊया. सरळ अशा ह्या रेषा आपण काढून घ्यायच्या आहेत आणि इथे पानाचा आपण आकार देऊया. दोन्ही बाजूला दोन पानाचा आकार देऊया आणि मध्ये आपल्याला फूल काढायचं आहे. तर जो स्पायरल असतो जिलेबीसारखा तो अगोदर काढायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्धा गोल जो असतो ना तो असा जॉईन करायचा, म्हणजे फूल तयार होईल. पुन्हा आपल्याला वरच्या बाजूने दोन पानं काढायची आहेत आणि इथे फुलाचा आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि आता इथे जिकडे जिकडे जागा आपल्याला रिकामी दिसते तिथे आपल्याला हे भरून घ्यायचं आहे आणि याला आपण जास्त गडद केलेलं आहे, जेणेकरून तिथे छान असं डिझाईन वाटेल. ही एक डिझाईन आणखी याच्यापासून वेगवेगळे असे डिझाईन मेहंदीचे डिझाईन तयार होतात, पण मी तुम्हाला ते नंतर दा शिकवेल. आपण अगोदर बेसिक पाहूया. इथे जरा बॉर्डर मारून घ्यायची जेणेकरून ते छान दिसेल. आणि इथे जे वरते इथे आपण लाइनिंग मारू शकतो किंवा चेक्स करू चेक्स बॉक्स करू शकतो. असं वेगवेगळं तुम्ही इथे करू शकता, जे तुम्हाला छान वाटेल. वेगवेगळे वेगवेगळं ट्राय करा, म्हणजे दिसायला छान वाटेल आणि तुमच्याकडे भरपूर साऱ्या डिझाईन तयार होतील. आणि ज्या तुम्ही डिझाईन तयार कराल ना त्या तुम्ही आपली जी मेहंदीची वही असणार ना त्याच्यामध्ये त्या काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या लक्षात राहतील. तर अशा पद्धतीने आपण ह्या पाच डिझाईन तयार केलेले आहेत. कोन बरोबर नव्हता तरी पण मी ट्राय केले तुम्हाला हे दाखवण्याचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि कोण नाहीये तरी पण मी तुमच्यासाठी मेहनत केली, त्याच्यासाठी एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर सुद्धा करा. धन्यवाद.